अरे देवलाल आला का? हो, तुम्ही बोलावलं म्हणे, मला निरोप दिला होता बाईनी. मी म्हटलं पाहू जाऊ दे बा सरपंचाच्या इकडे पहिले, काय म्हणतात ते. काय म्हणत रे हो? काय नाही रे, ते कसं आहे माहिती आहे का, ते पोराचा फोन येऊ राहिला. तिकडे कुंभमेळा चालू आहे ना, कुंभमेळ्यावर तिकडे जाऊ म्हणते, म्हणून मला बोलावू राहिला ते. अरे मग आपल्याला काय घर सोडून जा नाही वाटत, पण काय म्हटलं त्यानं जर मिनताच केलं तर जा लागल बा तिकडे. जा ना बा, बरं आहे ना मग, तर लेकराच्या तुम्हाला तरी घडते ना. अरे गर्दी लय असते पण तेव्हा पण तिकडं. गर्दीचं काय विचारून सोय नाही रे, आपल्यासारख्याचा काय ठाक लागते. मग ती मी म्हणत होतो, मी जर बायचान्स जर गेलो तिकडं, तर इकडं कसं तुले जर खर्चा पाण्याला पैसे पाहिजे असेल ते काय पोरीसाठी काय वही काय घ्या लागते म्हणते ना, पैसे तुझ्याजवळ नसेल तर म्हटलं घेऊन जा म्हटलं, देऊ का तुला पाहिजे का? बायकोनं सांगितलं वाटते वही नाही म्हणून लेकराले. नाही हो सरपंच, काय वही आणतो मी आता उद्या, आणूच राहिलो तरी, आणू राहिलो, काही टेन्शन नाही तसं, आणतो मी उद्या. कायची आणते लेकरासाठी वही, याले दारूसाठीच तर पैसा कमी पडते. बरं मी काय म्हणतो, तू जरा दारू पाणी किती का किती पिलाले का, दारू जरा कमी पीत जा नं. पाणी दारू दारू तब्येत कशी उरायली तुझी, पाणी किती खराब उरायला. नाही हो, मी काय जास्त थोडी, जरसेकच पिलो राजो, जास्त नाही पिलो मी. मी काय लय तरी पितो काय ते आता दिवसभर काम करू करू राजो, पान तुम्हाला माहित आहे भाऊ किती कट्टे गिट्टी उचलतो मी, पोते उचलतो, जरा अंग दुखते, त्याच्यानं जराशी प्या लागते बा, उलशिक पिलो. हो, अंग दुखते तर जराशी पितं ते बरोबर आहे, पण जराशी प्यायची ना, काही खर्चा पाण्याला पैसे जवळही ठेवायचे, सगळेच पैसे त्या दारूत नाही घालवायचे बाबू. काय पैशाचं काम असते पुढे मागे, आपल्याला संसार आहे, पोरं आहे, लेकरं आहे, हा बायका पोराला सगळं पाहा लागत असते. पाय ना तू किती दारू पिली का हालून राहिला ना तू. जास्त काल पिली हो, त्या थंडीच्यानं हालू राहिलो मी, थंडी आहे ना, तर थंडीचं वातावरण आहे, त्याच्यानं असं हालू राहिला अंग, थंडी वाजल्यासारखी होऊ राहिली. मी दारू आम्ही उलशिकच पितो, काय पिलो नाही मी आज तर, काय काहीच नाही पिलो, उलशिकच एक घोटच पिलो, जास्त पिलोच नाही मी. ते तर तुमचं ठरलेलंच असते रे, किती दारू पिली तरी मग मी पिलीच नाही, पिलीच नाही. ते दारू सगळ्या दारुड्याचं तसंच आहे, कितीही पिल तरी मग ते मी दारू पिलीच नाही. बरं ठीक आहे, असं जास्त पित जाऊ नको. पण मी काय म्हणतो माहिती आहे का, त्या शिवल्यासोबत राहू नको बरं तू, शिवल्याला नेत जाऊ नको सोबत. ते शिवल्या काय स्वतःचा पैसा खर्च करत नाही बरं, तो ऐकूनच पित असेल, तुझ्याच पैशाने पिली असेल ना त्यानं आज. नाही हो, मा पैशाची काले, ते त्याचा पैसे ते आणि त्याने पैसे ते एखाद्या वेळेस पाजा लागते, ते आपल्याला पाजते म्हणून बा आपल्याला पाजा लागत असते. आता दोस्ताण्याच्या याच्यात एखाद्या वेळेस पाजतो, तो मित्र आहे ना आपला म्हणून ते जातो त्यासोबत. अबे मित्राच्यानंच मग, मित्र मित्र सोबत गेले की मग कसं असते, एका ग्लासानं होते का? एकावर एक, एकावर एक, एक ग्लास, दोन ग्लास, चार चार ग्लास झाले तरी थांबत नाही ना माणूस. सोबत सोबत जास्त पिल्या जाते, म्हणून आपलं गुपचूप एकटं जायचं, काय उलशिक प्यायची ते प्यायची ना आपलं सरळ घरी यायचं.
नाही, मी काय त्याच्यासोबत तसं जास्त नाही पित बा. या उलशी उलशी पित असतो मी. ते का रोज पितो थोडी मी, कधीतरी एखाद्या वेळेस ते अंग गिंग दुखलं तर प्या लागते. मी कधी पितच नाही बा, दारू नाही पित मी. पाय गेला, तू आपला माणूस आहे म्हणून मी तुला सांगतो बा. दुसऱ्या कोणाला सांगितलं असतं का? कारण काय माहिती का, दारूनं सगळी तब्येत खराब, लिव्हर खराब होते. तो पाहत नाही का आता किती किती लोकांचे, काही काही किती जणांचे असे लिव्हर खराब झालेले आहे आतून सगळं. आता काही ताकदीच्या याच्यात काही वाटत नाही तुले, पण नंतर ताकद कमी झाल्यावर लय हालत बेकार होते बरं, लय हाल होऊ राहिले त्या दारूवाल्याचे. म्हणून तू दारू पिऊ नको. नाही हो सरपंच, मी कुठं पित नाही ना, अशीच कधीतरी एखाद्या वेळेस पितो मी. पितच नसतो बा मी. आपल्याला दारू नाही पाहिजे बा. दारूचा आपल्याला राग येते, दारू पिणाऱ्याचा बी राग येते आपल्याला. गेले काय आता बा, काय बोलण्यात अर्थ नाही बा. गेले किती जरी म्हटलं तरी हे म्हणा हे आपलीच लावते, हे म्हणते मी पितच नाही. काही आता सांगण्यात मजा नाही. हे आता तू टूल पिऊन हिला तर उद्या सकाळी काहीतरी सांगायला लागेल व्यवस्थित. बरं ते जाऊ दे, उद्या सकाळी कामावर जायच्या आधी मला भेटजो बरं, मला भेटजो आणि मग कामावर जाजो. हा बरं सरपंच, ठीक आहे, भेटतो मी उद्या सकाळी तुम्हाला. पहा बरं, चालाचं नाही सुधरू आले येले आणि म्हणते मी दारू नाही पिली म्हणते, घोटभरच पिली म्हणते. घोटभर पिली तर काय एवढी अंगात आली असती का याच्या? पण काय या दारूवाल्याचं ठरलेलंच राहते ना, किती पिली तरी म्हणाल ते म्हणाल की बा मी पिलीच नाही, नाही हो मला चढलीच नाही म्हणते, मी तर शुद्धीवरच आहो. हे याचं ठरलेलंच राहते. आणि आपण काही चांगले किती काही चांगले विचार सांगा हो या दारूवाल्याले, याच्या डोक्यात काही घुसत नाही भाऊ. आता शांताराम भाऊले सांगा लागेल काहीतरी आयडिया सांगा बा येले, म्हणजे तेव्हा तरी सुटली तर सुटली याची दारू. कधी लिया ते बघ देवलाल आला. ते सरपंचाचा फोन आलता मले, काय त्याच्या लेकरा बाळाचे लय हाल चालू आहे म्हणे, काय ते सांगा म्हणे चार गोष्टी समजावून, त्याची दारू सुटली पाहिजे म्हणे.
पण काय सांगते या दारूवाल्याले? त्याला किती सांगायला गेलं तरी ऐकत ते का ते? आपलं ऐकल का म्हणतं? हा, लय जर शिल्लक बोललं त्याला तर ते म्हणलं तुमच्या पैसेच पितो का आम्ही?
ना म्हणूनच तर मग काहीतरी आयडियानं बोललो आपण, काहीतरी आयडियानं बोलू. थांब मी बरोबर बोलतो त्याला आयडियानं. आयडियानं असं बोलायचं की त्याला वाटलं पाहिजे बा दारू पिणं चुकीचं आहे, दारू पिणं चांगलं नाही असं त्याला वाटलं पाहिजे. मग जरा सुटली तर सुटली, नाही तर तशी काही याची सुटत नाही भाऊ. आता कोणी बाबाजवळ न्या का कोणतं औषध द्यायले, याचा मनावर ताबाच नसला तर कसं काय सुटल? याच्या मनात सोडायची नसली तर. पण याले जर वाटलं बा दारू वाईट आहे तर हे नक्की सोडते ना, सोडल्याशिवाय राहत नाही ना. म्हणून मग याले आपण आयडिया सांगू काहीतरी.
सांगतं कसं पण तू? काय सांगणार आहे? त्या हिशोबाने सांग बरोबर पद्धतशीर, हा. बघ आला बघ.
देवलाल, अरे इकडे ये. काय म्हणता हो शांताराम भाऊ? तू काल आला नव्हता तिकडे त्या याच्यात आपल्या त्या सभा मंडपात, हे होतं ना, प्रयोग होता ना, ते प्रयोग करून दाखवला ना डॉक्टरनं. एक डॉक्टर आला होता, त्यांनी प्रयोग करून दाखवला. तू नव्हता तिथं बा? नाही बा, काय मला माहित नव्हतं बा. कायचा प्रयोग होता हो? अबे दारून किती नुकसान होते शरीराले ते त्यानं करून दाखवलं ना तिथं.
म्हणजे कसं? त्यानं काय केलं, एका गिलासात दारू ठेवली, एका गिलासात पाणी. पाण्याच्या याच्यात त्यांनी असे बारीक बारीक दोन तीन किडे टाकले, पण ते जिवंत राहिले. पण दारूच्या याच्यात टाकल्याबरोबर लगेच मेले. ते त्यानं असं करून दाखवलं की पा, दारू किती वाईट आहे. दारूच्या संपर्कात ते किडे आल्याबरोबरच लगेच ते किडे मरण पावले. अहो मग का दारू का वाईट आहे का? मग तर दारू उलट चांगली आहे. चांगली आहे? अबे ते किडे मेले ना लगे दारूत पडल्याबरोबर. हो मग बरं आहे ना. मग आम्ही दारू पिणारे काऊन नाही बिमार पडत मग कधी? काऊन तर आम्ही दारू पितो ना, दारू पिल्याबरोबर आमच्या पोटातले सगळे किडे मरून जाते ना. दिल्या, काय करायचं रे बाबा? डोक्यावर हात मारून घ्यायचीच पाळी आली येत आता.
म्हणून तर तुला म्हटलं भाऊ, दारू पिणाऱ्याला कोणी सांगू शकत नाही. जाऊ दे, दे सोडून दे, पित्त सोडून दे, जाऊ दे, त्याच्या मनात त्याच्या जगू दे त्याले. ते दारू सुटायची असेल तर सुटल, नाही तर नाही सुटल. काही त्याला सांगण्यात मजा नाही रे भाऊ.
संकेत, बस का दहाचे?
बस, बस, बस. एक पापडी दे फक्त गोडवाली.
विलाल भाऊ, जरासा वास गीस नाही आला पाहिजे म्हणून जराशी 10 रुपयाचे फुगे खाओ. फुगे खा लागल. आहे का तुमच्या खिशात 10 रुपये का? माझ्याजवळचे दिले राजू, मी त्या दारूवाल्याला दिले ना सगळे म्या.
नाही रे, माझजवळ कुठे आहे रे? मी काही पैसेच नाही आणले ना आज. आपल्या हे आहे ना ते विजया, विजयाला माग ना ते. माग त्याले, आपल्या गावचाच होईन ते, उधार माग त्याले. उद्या देऊन देता ते.
विजया, फुगे दे रे 10 रुपयाचे. उद्या देऊन देईल पैसे मी तुये.
हा, एवढे लूट दारू पिऊन आले. दारू प्यायला पैसे आहे बरोबर यायले. फुगे खायचं म्हटलं की पैसे नाही, उधार मागते तर. नाही राजू, देवलाल काका, उधार नाही हो. उधारी बंद आहे सध्या. आता एक तर या थंडीमुळे धंदे पाणी बी कमी आहे, त्यामुळे उधार नाही बा. मी मायकून दोन फुगे देऊन देतो तुम्हाला वाटलं शकपरी. दोन फुगे खा बा आणि जा.
मस्त टेस्टी आहे रे पाणी. दे बरं, दोन तीन दे आणखी.
दोन तीन गिन तीन काही नाही. मी आता दिले ना तुम्हाला, दोन दिले ना मायकून. आता काही मागू नका, जा तुम्ही आता घरी आता.
दे मग फुग्याचं पाणी दे बरं एक गिलास, एक गिलासभर पाणी दे फुग्याचं.
हो दादा, काय राजू, धंद्याचा टाइम आहे विनाकारण तुम्ही कशाला तकलीफ देता राजू मले? हा, आता नाही ना, तुम्हाला दिले ना, मी दोन फुगे दिले ना, आता पाणी गिनी काय मागू नका. तुम्ही दारू पिऊन येता राजू आणि आम्हाला तकलीफ देता राजू.
कोण पिलं? कोण पिलं दारू रे? मी मा पैसेच पितो, तो पैसेच पितो का बे? दे ना आता. काय एवढं का, एवढं का लगे आहे? जसं पाण्यानं गेलं का? जसं पाणी देऊ शकत नाही का लगे तू? एवढी माणुसकी नाही का तुयात?
माणुसकी तर आहे हो, पण तुम्ही पण माणुसकीत या ना मग. दारू न पिता या ना, तुम्हाला मी 10 रुपयाची फुगे देतो ना मायकूनच, गिलासभर पाणी देतो, जा. या ना तुम्ही, दारू न पिता या ना.
दारू न पिता आलं की देतो म्हणता. आणि आता काय होते द्यायला तुला? काय होते मग? दे ना एक गिलास भर दे ना मग.
आता तुम्ही जा घरी, दारू न पिता या एक परी, तुम्हाला मी 10 रुपयाची फुगे देतो. मी सांगितलं ना, 10 रुपयाची फुगे, गिलासभर पाणी देतो, मायकून फुकटच देतो तुम्हाला. पण आता तुम्ही काय धंद्यावर तकलीफ देऊ नका मला.
एक गिलासभर पाणी मागितलं तर लगे हे करते, लगे पाण्याला दोन चार फुगे आले. हे सांगतोच आता. अबे एक एक 10 रुपयाचे फक्त फुगे न एक गिलास पाण्यासाठीच काय हे मी दारू न पिता येऊ? हा, एकच दिवस देशील तू फक्त. चांगलं 10 दिवस द्या लागेल मग. 10 दिवस देतो का सांग मला, मग मी दारू न पिता येतो.
हो या, दारू न पिता या तुम्ही. मी तुम्हाला 10 दिवस 10 10 10 10 फुगे रोज तुम्हाला मायकून देतो फुकट आणि एक एक गिलास पाणी प्यायचं तुम्ही. हा, आणि 10 दिवस आल्यानंतर 11व्या दिवशी एक परी मायकून तुम्हाला 100 फुगे बी फ्री देतो. पण 10 दिवस तुम्ही न पिता या लागल आणि 10 दिवस याच लागल तुम्हाला.
थांब, आता आला ना खापात भाऊ. थांब, तुला सांगतोच आता. हा, एक गिलासभर पाणी मागितलं तर दिलं नाही तो. थांब थांब थांब, तुझे नुकसान केल्याशिवाय राहतच नाही रे मी. 10 दिवस तर फुकट तो अजून खातोच मी. थांब थांब, खातोच. हो शांताराम भाऊ, इकडे इकडे हो. हो कंदिलाबाजी, इकडे. काय धिगाणा केला रे बाबा ये ना. अरे देवलाल, काय म्हणतो? हे बा, हे जण काय म्हणून राहिलं पा. हे म्हणते दारू न पिता जर मी जर आलो म्हणते तर रोज मला 10 10 फुगी देते म्हणते फुकट आणि एक गिलासभर पाणी. हा, रोज देतो म्हणून राहिलं हे आणि शेवटच्या दिवशी 100 फुगी पण देतो म्हणते. पा तुम्ही, पुरावा आहे इथं बरं. पा, विचारायला बोल रे आता इजन बोल.
काय हरकत नाही ना. 10 दिवस रोज 10 10 फुगे आणि एक गिलासभर पाणी. आणि तेही पण तुम्हाला रोज दारू न पिता याच लागल, 10 दिवस या लागल. नाही तर मग मधात जर तुम्ही जर नाही आले तर मग तुम्हाला मला भरून द्या लागल सगळे पैसे. हा, आणि वर मला बक्षीस बी द्या लागल. सांगा आत्ताच.
काय हरकत नाही ना रे. मी दारू पितो म्हणून का मी शब्दाचा पक्का आहे माणूस आहे. हा, दारू पितो म्हणून काय का माझ्या काय शब्दाला मान आहे आपल्या. मी येतो ना 10 दिवस, पण दारू न पिता मी तो अजून फुगे खाऊन जाईल. मग ती इथून गेल्यानंतर मी दारू पिली का काही करे काय मला काय सांग, मला काय नंतर बोलायचं नाही. हा.
काय हरकत नाही ना. माझ्या गाडीवर या आल्यावर तुम्हाला दारू पिली नसले पाहिजे तुम्ही फक्त. पुढं मग तुम्ही काही करा, मला काही घेणं देणं नाही. या 10 दिवस, 10 दिवस तुम्हाला फुगे देतो फुकट, पाणी प्यायचं रोजचं एक एक गिलास आणि शेवटच्या दिवशी 100 फुगे मायकून घेऊन जायचे फ्रीमध्ये. होती बे, 10 दिवस येतो आणि हे.
इजा त्याला चार पाच फुगे मागितले, दिलं नाही त्यांना, गिलासभर पाणी नाही दिलं. थांब ना आता, त्याला 10 दिवस पाणी कसं नुकसान करतो त्याचं. 10 दिवस मी फुकट फुगे खातोच त्या जोडून. ते म्हणते ना 10 दिवस ये म्हणते दारू न पिता आणि फुकट फुगे खाऊन जा. मी 10 दिवस आपण फुगे दारू प्यायला जायच्या आधी इथून जाऊ, फुगे खात जाईन मी आणि नंतर जातो दारू प्यायले. त्याचं नुकसान केल्याशिवाय राहतच नाही, मी करतोच त्याचं नुकसान.
बरं तसंच पाहिजे. लय हे करते ते. खाय रोज रोज खायचे 10 फुगे आणि एक गिलासभर पाणी पित जा त्या जोडून. म्हणजे मग बरं ते त्याचं गिऱ्हाईक असो का काही असो म्हणा तरी म्हणा मला दे म्हणजे दे, घ्यायचे त्या जोडून. हा.
पहा मंडळी, असा बा दारू पिणाऱ्याचं काम. त्याला किती चांगलं सांगितलं तर ते त्या डोक्यात काही घुसत नाही. आणि जिदेल बी एवढे राहते की ते मनात जर एखादी कोई काही कोणती गोष्ट घुसली की घुसली त्याच्या. देवलाल कसा आहे, दारू पिल्यानंतरच वाईट वागते, नाही तसं लय चांगला आहे ते, पण शब्दाला लय पक्का आहे. आता ते म्हणते ना, उद्यापासून 10 दिवस फुकट फुगे खातो, ते खाणारच शेवटी, खातेच ते, खाल्ल्याशिवाय राहत नाही ते. पाहू आता, गाडीवाल्याचं नुकसान करायचा तर विचार केला ते ना, पण आता रोज रोज येऊन फुगे खाऊन, गाडीवाल्याचं फुकटात फुगे खाऊन जाते का नाही जात आता ते उद्या समजते. उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू आपण, दारू न पिता फुगे खाली येते का नाही येत, त्याचबरोबर त्याचा संसार व्यवस्थित सुखाचा होते की नाही होत, हे सगळं आपण आता उद्याच्या एपिसोडमध्ये फायनल करून टाकू. उद्याच्या एपिसोडमध्ये सगळं ही सिरीज आपली पूर्ण करून टाकू, म्हणून तुम्ही उद्याचा एपिसोड पाहायला विसरू नका.
कंदील आबाजी, ते कमेंट करणाऱ्याचं नाव सांगा ना.
हो, हेमंत भाऊ श्रीकुमार लांजेवार यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे की दारू वाईट आहे, देवलालची दारू सुटली पाहिजे. बघू त्यांच्या या कमेंटमुळे देवलालची दारू सुटते का ते आता आपण उद्याच्या एपिसोडमध्ये पाहूच. त्याचबरोबर साहिल बोबडे यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे की बाहेरगावी शिक्षणासाठी राहणाऱ्या मुलावर व्हिडिओ बनवा, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांच्या कमेंटचा विचार केला जाईल. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा तुम्हाला कशा टॉपिकचे व्हिडिओ आवडतात ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या त्या टॉपिकचे व्हिडिओ आम्ही बनवू. त्याचबरोबर ओम सरकार, कार्टून व्हिडिओ KS यांनी सुद्धा कमेंट करून प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. मंडळी, तुम्ही कमेंट करताना आपलं नाव नक्की लिहा, म्हणजे तुमचं नाव या व्हिडिओमध्ये आपल्याला घेता येईल. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून कसा वाटला तेही सांगा. चला, भेटू आता उद्या 5 वाजता.